धन्य धन्य मुक्ताबाई, तुमचे चरणी माझे डोई, माझा केला अंगीकार दाखविला परतपर. पण अशा या कार्यक्रमाची सुरुवात झाल्यानंतर ज्यांच्या दरबारात कार्यक्रम आपला आयोजित आहे त्यांना सुद्धा नमन करणे गरजेचं आहे. अशा प्रकारे मनोजैवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
शरण शरण हनुमंता तुम आलो रामदूता. शरण शरण हनुमंता तुम आलो रामदूता.
अशा प्रकारे आपल्या या पवित्र पावनशा चिखली नगरीमध्ये मासिक नियम आहे मुक्ताईची वारी. आणि बरेच दिवसापासून आपण सांगू शकत नाही, बरेच दिवसापासून हा नियम आपला चालू आहे आणि हा नियम सतत असा पुढे चालू राहील, चालू ठेवू असंच आई मुक्ताईच्या चरणी आपण नमस्कार करू. तत्पूर्वी आज कार्यक्रमासाठी मृदंगाचार्यांची उणीव होती, ती उणीव हरिभक्तपरायण रवींद्रजी महाराज दुधलगाव यांनी भरून काढली. कारण बुवा लोक कितीही असले तर वाजवणाऱ्याशिवाय ते अगदी ताबडतोब आपल्या कार्यक्रमासाठी हजर झाले. तसेच आजचे आपले विनेकरी श्रीकृष्ण महाराज, त्यांच्यासोबत चिंतामणी महाराज, तुकाराम महाराज, रतिराम महाराज, आताच बैठकून आलेले मुरलीधर महाराज, सचिन महाराज घोडसगावून आले पहा आपल्या कार्यक्रमासाठी. गोकुळ महाराज आहे, गजानन महाराज आहे, वेदांत महाराज आहे, याचं काय नाव? शुभम महाराज आहे. सांगा बरं, नाही नाही करता कसा मेळ जमवला? एकट्याचा खेळ आहे काय? साडेआठ वाजेपर्यंत तरी सुरुवात झाली. आता कसं होईल, आता कसं होईल, व्हॉट्सअपवर गेलं, मग म्हटलं आता कसं आहे, उगे राहा, जे जे होईल ते ते पाहता, आपलं काही त्याच त्याच्यासाठी मुद्दाम अभंग आहे. तसंच तुम्ही समोर बसलेले महेशाच्या मूर्ती, महादेव मामा असतील, सोपान बाबा असतील, हा देवराम बाबा असतील, राजू पाटील, बाळूदादा, हे तर मग तुम्ही विश्वनाथ, काहीच उणीव नाही. प्रत्यक्ष पांडुरंग महाराज आपल्या समोर आहे. हा तुम्ही साधारण आहे काय? म्हणून मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, तसेच आज साऊंड लय जबरदस्त लागला. गजानन दादाची कमाल आहे वाटते, लावून दिला तिकडे बसून गेले. चला, त्यांचे सुद्धा आभार. आणि तुम्ही जर समोर नसते तर कार्यक्रम झाला असता का? मग हे सगळे जमा केले, तुम्ही जर नसते तर असो. आले देवाजीच्या म्हणा. आज कसं आहे, दुधात साखर आहे. आज एकादशी तर आहेच, षटतिला एकादशी आज आहे, पण आज दुधात साखर अशी आहे की मकर संक्रांत आहे. याला म्हणतात दुग्ध शर्करा योग. आणि म्हणजे बऱ्याच काही दिवसा असा योगायोग काही येत, तो योगायोग आज आला. संक्रांत म्हटल्यावर दान देण्याचं महत्व आहे. संक्रांतीला दान दिले जाते, तर त्या दानाचं महत्व असं आहे की अपा धर्मराजाला एका वेळेस राग आला आणि कृष्ण परमात्म्यांना विचारतो, काय म्हणे येता जाता येता जाता कर्णाच्या गोष्टी, कर्णाच्या गोष्टी. कर्ण कोण होता? दानी होता. म्हणे काय उठसूट म्हणे त्या कर्णाच्याच गोष्टी. आता आपणही म्हण, आपलंही काही दानाचा विषय आला म्हणजे कर्ण आपल्या डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही, कारण की कर्णासारखा दानी कोणीच नाहीये. झालं असं, दुर्योधनाचा मित्र होता कर्ण. त्या अगोदर कसं होतं, नवे कपडे जरी आणले तरी शेजाऱ्याला देत असत, घडी मोडायले. मग मित्राची बायको आहे, मित्र गेला घ्यायले, दुर्योधनाच्या पत्नीले कर्ण घ्यायला गेला. तिकडून येत असताना आता राजाची बायको म्हटल्यावर अंगावर किती आभूषण असतील, पण आता संक्रांतीचा दिवस असेल असं म्हटलं मला वाटते, पूर्ण पूर्ण आभूषण होते. तेवढ्यात एक समोर याचक आला आणि त्यांनी मागणी केली, म्हणे राजा माझ्या मुलीचं लग्न आहे म्हणे आणि दागिनेच नाही आहे. कर्णाला अचंबा वाटला, पण कर्णानं म्हटलं वहिनी तुमचे दागिने देणं पडतं. आता मित्राची पत्नी होती, त्यांनी सुद्धा दागिने काढून दिले. कर्णाने ते दान त्या समोरच्या व्यक्तीला दिलं. मग घरी आल्यावर कसं झालं असेल आता? आता काय ग्राम आहे, किती हिशोब झाला असेल त्या दागिन्याचा? घरी आल्यावर बंदूकच्या गोळ्या सुटल्या, म्हणजे समजून जा तुम्ही, तुमचा मित्र असा, तुमचा मित्र तसा. दुर्योधन हसायला लागला, जोर जोरात हसायला लागला. म्हणे भाग्यवान म्हणे की त्याच्या मुलीचंच लग्न होतं, तो जर येता म्हणे दुसरा, तो कधी म्हणता माझ्या मुलाचं लग्न होत नाही. विठाल विठाल धर्मराजा म्हणे त्या कर्णाच्याच गोष्टी कवावी, कर्णाच्याच गोष्टी कवावी, दाणी आहे दाणी आहे. बरं म्हणे प्रचिती घ्यायची असेल. ब्राह्मण बाबाची आई वारली, आता प्रेत काही जास्त दिवस ठेवता येत, तो शेवटचा अंतिम संस्कार करावाच लागते. झडी चालू होती, पाऊस चालू होता. तो ब्राह्मण माणूस गेला धर्मराजाकडे, म्हणे हे पा म्हणे माझी आई वारली आहे आणि लाकडांचा बंदोबस्त काही होत तर तुम्ही म्हणे बंदोबस्त करा म्हणे, लाकडाचा अग्नी द्यायचा आहे म्हणे आईला, मुखाग्नी द्यायचा आहे. धर्मराजा गेला, लाकडं देण्यासाठी गेला. तेवढ्यात त्यांचा आचार्य आला, धर्मराजाचा आचार्य आला. म्हणे महाराज हे तुम्ही काय करता, आपला स्वयंपाक होणार नाही म्हणे, तेवढेच लाकडं आहे. धर्मराजा म्हणते पहा म्हणे ब्राह्मण बुवा लाकडं दिली असते पण आमचा स्वयंपाक राहून जाईल, त्याच्याकरता म्हणे लाकडं काही तुम्हाला देऊ शकत नाही.
झालं असं, तो तिकडे गेला, कर्णाकडे गेला. कर्ण म्हणे असं असं, बरं बरं बरं, काय अडचण आहे? म्हणे लाकडं नाही. मग म्हणे बरं, म्हणे असं करा, हा माझा पलंग ओढून टाकतो म्हणे. पलंग कशाचा होता? चंदनाचा. चंदनाचा पलंग ओढून त्याच्या आईसाठी लाकडं दिले. धर्मराजा भ्रमात राहिले. दुसऱ्या दिवशी कृष्ण परमात्मे आले, सहज विषय निघाला. म्हणे हा म्हणे रात्री ते ब्राह्मणबाची आई वारली, तर ते आमच्याकडे काही लाकडं नव्हते आणि लाकडं स्वयंपाकापुरतेच होते, पण ते कसं कसं काय झालं असेल म्हणे, आता ते अजून नेलं की नाही प्रेत, मुखाग्नी द्यायला की नाही. देव म्हणे काय माहिती. तेवढ्यात ब्राह्मण बुवा आले, म्हणता की हे का हो म्हणे मी कर्णाकडे गेलतो म्हणे, त्यांनी त्यांचा चंदनाचा पलंग माझ्या आईसाठी दिला आणि अंतिम संस्कार झाला. तर दानी तो दानच दानीच राहते. तर दानाचं महत्व एवढं आहे की किती आपण दान केलं तरी आपण कर्णाची बरोबरी करू शकत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अशा प्रकारे एक उज्जैन नावाचं गाव होतं, नगरी होती, आणि त्या उज्जैन नगरीचा राजा विक्रम होता. मग त्या विक्रम राजाच्या मनात आलं, त्याने अशी सभा बोलवली आणि त्या सभेत त्यांनी प्रश्न केला, म्हणे मले असं ग्रहांविषयी ऐकायचं आहे, म्हणे जे नऊ ग्रह आहे त्यांच्याविषयी मला ऐकायचं आहे. तर मग ते जे महात्मे होते ग्रहांविषयी जाणणारे, त्यांना हर्ष वाटला, ते एक एक होऊन समोर आले. तर अगोदर गच्च सभा अशी भरली आणि मग सूर्याचं वर्णन केलं एका पंडितानं, म्हणे सूर्य असा आहे, खरोखर सूर्यच आपल्याला दिसतो, सूर्याची उपासना करा. जे काही म्हणे सूर्याला पाणी देतात, जलवाहन करतात, त्यांना सुद्धा देव प्रसन्न होतो. सूर्याचं सांगितलं. त्याच्यानंतर सोमग्रह सांगितला, मंगळ ग्रह सांगितला की मंगळ ग्रहही समजा काही कधी कोणावर कर्ज वगैरे असलं तर मंगळाची पूजा केली तर ते कर्ज फिटते आणि कर्ज फिटायला मदत होते मंगळाची उपासना जर केली तर. मग बुधाचं सांगितलं, त्याच्यानंतर गुरु बृहस्पती यांचं सांगितलं की खरोखर गुरु देवांचेही गुरु आहे की देवांचं संकट सुद्धा गुरु हरण करतात. आणि मग त्याच्यानंतर शुक्राचार्यांचं सांगितलं की शुक्राचार्य हे दैत्यांचे गुरु आहे की दैत्य सर्व त्यांना गुरु मानतात. मग राहू आणि केतू सांगितले तर राहू आणि केतू अमावस्याला जर ग्रहण असलं, पौर्णिमेला जर ग्रहण असलं तर चंद्राला आणि सूर्याला त्रास देतात. मग आता सुरुवात झाली शनिग्रहाची. तर हा शैनेश्वर तेली जातीचा आहे पहा. आणि हा शैनेश्वर जेव्हा जन्माला आले तेव्हा त्यांच्या बापांना कुष्ठरोग झाला, त्यांचा सारथी पांगळा झाला. म्हणजे शनिदेव हे सूर्याचे चिरंजीव आहे, तर सूर्यनारायण यांना कुष्ठ झाला, त्यांचा जो सारथी आहे ते पांगुळ झाले आणि अश्व जे होते ते अंध झाले. मग हे कसं झालं, हे कसं झालं, आणि एवढंच होता होता अशी ते कथा चालूच होती त्या पंडितांना सांगायची. तेवढ्यात त्या विक्रम राजाला जोराचा हसू आला. आता हे पहा, हे हसणे काही बरोबर, द्रौपदी हसली होती, आंधळ्याचा पुत्र आंधळा, त्यांनी किती लावून घेतलं ते. तसं विक्रम राजे हसले की असा पुत्र काय कामाचा की बापाला कुष्ठ, सारथी पांगळा आणि अश्व आंधळे, तर असा पुत्र काही कामाचा नाही. अन असा पुत्र जन्माला येऊन काय म्हणे. तेवढ्यात त्याने सांगितलं की बा मग काही समजा त्या शनिदेवानं डोळे उघडले आणि त्यांची दृष्टी त्याच्यावर पडली, ते जैसे ते झाले. पण तेवढ्यात त्या शैनेश्वराची स्वारी नेमकीच वरून विमान चाललं होतं, त्यांना ते हसणं काही सहन झालं. विक्रमराजा हसले तर ते लगेच जसे आता हे आपल्या कार्यक्रमात यांचा उल्लेख नव्हता, पण आले की वेळेवर योगायोग, तसा योगायोग तो शैनेश्वर भगवान तिथे प्रकट झाले. त्यांना सांगितलं की राजा, हे असणं योग्य नाही, आता मी तुझ्या राशीला आल्याशिवाय राहणार नाही.